फिक्स डिपॉझिटमधील गुंतवणूक सुरक्षित असते, याबरोबरच त्याचा चांगला परतावाही तुम्हाला मिळू शकतो. गुंतवणूकदारांमध्ये FD त्यामुळेच लोकप्रिय आहे. सुभाषप्रमाणे अनेक जण निवृत्तीनंतर उत्पन्नाचा स्रोत म्हणून या एफ डीकडे पाहत असतात. त्यांच्यासाठी एफ डीतून नियमित मासिक उत्पन्न मिळवता येऊ शकतं. ही कोणती सुविधा आहे आणि ती कशी मिळवता येते यावर जरा एक नजर टाकूयात. FD मधून गुंतवणूक करताना मुदतीनंतर पैसे हवेत की मासिक व्याज हवं आहे याचा पर्याय आपल्याकडे उपलब्ध असतो. ज्यांना दर महिन्याला उत्पन्न हवं असते ते मासिक इंटरेस्ट पेआउटचा पर्याय निवडू शकतात. विशेषतः पेन्शनसाठी हा पर्याय चांगला आहे, कारण यातून पेन्शनप्रमाणे महिन्याला स्थिर उत्पन्न तुम्हाला मिळू शकतं. कमी कालावधीसाठी तसेच दीर्घ कालावधीसाठी FD मध्ये मासिक इंटरेस्ट पेआउटचा पर्याय हा तुम्हाला निवडता येऊ शकतो. अनेक बँका दहा वर्षाच्या कालावधीसाठी ही सुविधा तुम्हाला उपलब्ध करून देतात. दीर्घ कालावधीसोबतच जास्तीचा व्याज दराचा फायदाही तुम्हाला मिळवता येऊ शकतो. तसंच मुदतीपूर्व FD मोडताही येतात. आता अशा प्रकारच्या एफ डीवर व्याज कसं मिळतं हे जरा एकदा पाहूयात. तर व्याजासाठी सरळ व्याजाचं सूत्र इथे वापरलं जातं. या सूत्राचा वापर करून दर महिन्याला व्याज तुमच्या खात्यामध्ये जमा होतं आणि त्यामुळेच तुम्हाला महिन्याकाठी नियमित उत्पन्न मिळतं. तसंच तुमची मुद्दल ही कायम राहते. समजा तुम्ही वार्षिक सहा टक्के व्याजदरानं दहा लाख रुपयांची FD केली असेल तर यावर एका महिन्याकाठी म्हणजेच शून्य पॉईंट पाच टक्के व्याजदर हा तुम्हाला उपलब्ध होतो. सरळ व्याजाच्या सूत्रानुसार दहा लाखाला शून्य पॉईंट पाच ने गुणाकार केल्यास पाच हजार रुपये दर महिन्यात तुम्हाला मिळणार. बहुतांश बँका अशा प्रकारची सुविधा ही तुम्हाला उपलब्ध करून देतात. आता दर महिन्याला मिळणाऱ्या व्याजावर कर भरावा लागतो का, हा प्रश्न तुमच्या मनात आपसूक आलाच असेल. तर या प्रश्नाचं उत्तर होय असंच आहे. गुंतवणूकदारांच्या income tax स्लॅबनुसार तो कर खरं तर तुम्हाला द्यावा लागतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, यातनं तुम्हाला काही अधिक माहिती मिळाली की नाही हे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि तुमचं आर्थिक नियोजन कसं सुरू आहे याबद्दलही आम्हाला माहिती द्या, कारण आर्थिक नियोजन म्हणजेच आपल्या आयुष्याचं पुढचं नीटनेटकं नियोजन आहे. तर या व्हिडिओला सबस्क्राईब करायला आणि मॅक्स मनीला लाईक करायला तुम्ही विसरू नका. तुर्तास इथेच थांबूया.